नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येणार आहेत त्याचे अपडेट्स आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व Telegram चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या या दोन्ही ग्रुपला जॉईन व्हा व आमच्या चॅनलवर येणारे नवनवीन शेतजमिनीचे अपडेट्स या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच जाणून घ्या. मित्र, खूपच सुंदर अशी तसेच लाखो रुपयांचे उत्पन्न देणारी हापूस आंबा बाग आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पाहाल तरच आपणास या जागेबद्दलची सविस्तर माहिती मित्र मिळू शकेल. चला तर मग मित्र, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. आजची ही जागा जिल्हा रत्नागिरी, तालुका राजापूर येथील असून मुंबई गोवा हायवेपासून महामार्गापासून आपली जागा अवघ्या 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच वाडी वस्ती देखील आपल्या या जागेपासून खूपच मित्र जवळ आहे. संपूर्ण जागा ही बागायत स्वरूपाची आहे. चालू उत्पन्न देणारे हापूस आंबा व काजू बाग आहे. मित्र, या जागेचे एकूण क्षेत्रफळ जे आहे हे 21 एकर आहे. सिंगल फॅमिलीच्या नावावर असलेली जागा आहे. वर्ग 1 आहे. क्लिअर टायटल अशी जागा आहे. मित्र, या 21 एकर जागेमध्ये 12 ते 15 वर्षाची मोठाली लागती हापूस आंब्याची 850 इतकी झाडे मित्र उपलब्ध आहे. तसेच काजूची देखील 300 प्लस इतकी चालू उत्पन्न देणारी झाडे आपणास मिळणार आहेत. मित्र, या बागेतून वर्षाखेर आपणास 1200 पेटी इतका हापूस आंबा नक्कीच मिळणार आहे. मित्र, या 1200 पेटी हापूस आंबा बागेतून वार्षिक जे आपणाला उत्पन्न मिळणार आहे ते अंदाजे 24 ते 25 लाख रुपये इतके आहे. तसेच काजू बागेतून देखील आपणास कमीत कमी 3 ते 4 लाख रुपये इतके नक्कीच मित्र उत्पन्न मिळणार आहे. म्हणजेच एकूण या जागेतून आपणास 26 ते 27 लाख रुपये इतके उत्पन्न वर्षाअखेर नक्कीच मिळणार आहे. तेव्हा अशी सुंदर व संपूर्ण सपाट व चालू उत्पन्न देणारी हापूस आंबा बाग विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, सदरच्या या 21 एकर हापूस आंबा व काजू बागेस जागा मालकाने टाटा स्टील तारेचे 4 लेअरचे कंपाऊंड संपूर्ण बागेस केले आहे. या कंपाऊंडची संपूर्ण बागेची जी लांबी आहे ती अंदाजे 1 ते 1.5 किलोमीटर इतकी लांबी या टाटा स्टील तारेच्या कंपाऊंडची लांबी आहे. मित्रहो, आपल्या या जागेमध्ये जागा मालकाने सिंगल फेजचे कनेक्शन देखील लाईटचे घेतलेले असून छोटेसे शेतघर देखील आपणाच्या जागेमध्ये मिळणार आहे. तसेच पाण्यासाठी जागा मालकाने येथे विहीर उपलब्ध केली आहे. विहिरीस आपणास येथे 12 महिने पाणी उपलब्ध असते, त्यामुळे आपण 12 महिने या विहिरीतून पाण्याचा देखील वापर करू शकता. मित्रहो, सदरच्या या जागेची किंमत जागा मालकाने 10 लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून सदरच्या जागेची किंमत ही थोडीफार निगोशिएबल होईल. मित्रहो, राजापूर शहरापासून 16 किलोमीटर अंतरावर असलेली तसेच मुंबई गोवा हायवेपासून अगदी जवळ असणारी तसेच बाजारपेठेपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर असणारी अशी जागा आपणास एवढ्या कमी किमतीत कोकणात कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन, अशी हापूस आंबा बाग विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, सदरची जागा ही संपूर्ण माती प्लॉट असून थोडीफार वरकस व बऱ्यापैकी सपाट स्वरूपाची जागा आहे. या जागेस डांबरोडपासून 1 किलोमीटर इतका कच्चा अधिकृत पाणंद रस्ता उपलब्ध आहे. संपूर्ण जमिनीस तारेचे कंपाऊंड असून कंपाऊंडला लागून 150 ते 200 इतकी बांबूची लागवड देखील जागा मालकाने केली आहे. तसेच या जागेमध्ये सागाची 700 ते 700 इतकी रोपांची लागवड देखील जागा मालकाने केली आहे. त्यामुळे अशी हापूस आंबा, काजू बाग व सागवान तसेच बांबूची लागवड असलेली वर्षाअखेर 26 ते 27 लाख रुपये इतके उत्पन्न देणारी मुंबई गोवा महामार्गापासून जवळ असलेली अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलला ही जागा पाहण्यासाठी संपर्क करा. या जागेसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा. ही जागा पाहून ही जागा आपणास आवडल्यास सदरची जागा विकत घेऊन आपले कोकणातील हापूस आंबा बाग विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा.
मित्र, महत्त्वाची बाब म्हणजे ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपणाची जागा ही शेतजमीन विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्र, आपणाशी जागा आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओज लाईक करा, शेअर करा व आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.